संध्याकाळची भांडी घासली, म्हणजे दुपारची भांडी ही संध्याकाळच्या टाईममध्ये घासली. आत्ता भांडी घासून म्हटलं चला पटकन चहा ठेवावा. चहा घेतला की म्हणजे आपली स्वयंपाकाला एक तयारी करायला करण्यासाठी म्हणून चहाचं भांडं घेतलं चहा ठेवण्यासाठी आणि गॅस ऑन केला. गॅस ऑन करत होते तर गॅस जरासा आवाज टाकायला लागला. मग नंतर लक्षात आलं, बघितलं अगोदर नक्की ॲक्च्युअलमध्ये खरंच संपला आहे का काय झालं आहे म्हणून, पण आवाज टाकायला लागला की लगेच पटकन समजलं की बाबा चला आता हा तर संपलेला आहे. भांडं वगैरे उचलून चेकसुद्धा केलं मी. म्हटलं कधी कधी फक्त आवाजच टाकतो संपला नसला तरी, कारण डेट जवळ यायच्या अगोदर म्हणजे गॅस संपण्याची डेट जवळ यायच्या अगोदर तो संपला. मग आता ऑप्शन म्हणून घरामध्ये लाईटवरली शेगडी आहे, मग त्याच्यावरती म्हटलं चला भात बनवते. खिचडी भात बनवला आणि बटाटे शिजायला टाकले होते. एक चार बटाटे शिजायला टाकले. एक म्हटलं पिवळा बटाटा बनवावा खिचडी भाताबरोबर, एक आपल्या चवीला तोंडी येण्यासाठी म्हणून एक खिचडी भात बनवला आणि बटाटे शिजायला शिजायला टाकले होते. मग बटाट्याची भाजी वगैरे बनवली आणि पिवळा खिचडी भात बनवला. आजच्यासाठी म्हटलं एवढंच, चला.